श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताने मोहिनीचं रूप धारण केलं. देवदैत्यांना भुलवणारं ते रूप पाहण्यासाठी महादेवांनी विष्णू परमात्म्याला पुन्हा एकदा विनंती केली की देवा, आम्हालाही ते रूप बघण्याची इच्छा आहे. भगवंतानी त्या ठिकाणी अंतर्धान पाहून पुन्हा एकदा मोहिनीचं रूप घेतलं. त्या मोहिनीच्या रूपामध्ये भगवान समोरच्या उपवनातून हातामध्ये मोहिनीच्या रूपात चेंडू खेळत खेळत समोरून येत होते. मोहिनीचे अंग प्रत्यंग अत्यंत सुंदर आणि नयनमोहन होते. मोहिनीची स्वारी समोरून येते तो भगवान महादेवांची आणि तिची दृष्टादृष्ट झाली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यावेळेला महादेवांच्या क्षणिक मनामध्ये आलं की बहुतेक आपल्याला पाहून मोहिनी आपल्यावर मोहित होऊन आपल्याकडे येते. तिने त्यांचा विवेक हिरावून घेतला. शंकराचं मन तिच्याकडे आकर्षित झालं. तिच्या हावभावांनी ते कामातूर झाले आणि पार्वती समोर असतानाच सगळे विकल्प सोडून ते मोहिनीच्या मागे धावायला लागले. शंकर आपल्याकडे येत असलेले पाहून वस्त्र ढळलेली ती अत्यंत लज्जित झाली. ती एका झाडाआडून दुसऱ्या झाडाआड जाऊन लपू लागली, हसायला लागली. परंतु एका ठिकाणी ती थांबत नव्हती. भगवान महादेवांचे मन त्यांच्या अधीन राहिले नाही, ते कामवश झाले. म्हणून हत्ती हत्तीनीच्या मागे जसा धावावा त्याप्रमाणे तिच्या मागे ते धावू लागले. वेगाने धावत जाऊन त्यांनी तिचा पाठलाग केला आणि तिची वेणी पकडली. तिची इच्छा नसतानाही तिला बहुपाशात पकडलं. हे राजा, वास्तविक ती सुंदरी भगवंतांनी रचलेली माया होती. म्हणून तिने शंकरांच्या बहुपाशातून स्वतःला सोडवलं आणि ती वेगाने पळू लागली. महादेवांची स्वारी सुद्धा त्या अद्भुत कृत्य करणाऱ्या भगवान विष्णूंच्या मागे मागे शत्रू असणाऱ्या कामाने जिंकल्याप्रमाणे धावू लागले.
कामुक हत्तीनीच्या मागे धावणाऱ्या मदोन्मत्त हत्तीप्रमाणे ते मोहिनीच्या मागे मागे धावत होते. ते अमोघ वीर्य असूनही तिच्या मागे धावताना त्याचे स्खलन झाले. राजा, भगवान शंकराचे वीर्य पृथ्वीवर जिथे जिथे पडले तिथे तिथे सोन्या चांदीच्या खाणी तयार झाल्या. नद्या, सरोवर, पर्वत, वन, उपवन तसंच जिथे जिथे ऋषीनिवास करत होते तिथे तिथे मोहिनीच्या पाठोपाठ महादेव पळत होते. हे परीक्षिता, वीर्यपात झाल्यानंतर भगवंताच्या मायेने आपल्याला ठकविलेले त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी स्वतःला त्या लाजीरवाण्या प्रसंगातून सावरले. यानंतर आत्मस्वरूप सर्वात्मा भगवंतांचा हा महिमा जाणून त्यांना विशेष असे आश्चर्य वाटले नाही, कारण भगवंताच्या शक्तींचा अंत कुणालाही लागला नाही. भगवंतांनी पाहिलं की भगवान महादेवांना या गोष्टीचा खेद किंवा अजूनही कुठेही मनामध्ये विकल्प वाटला नाही. तेव्हा ते पुरुष शरीर धारण करून पुन्हा प्रगट झाले आणि मोठ्या प्रसन्नतेने महादेवांना म्हणाले, दिष्ट्वा त्वं विबुधश्रेष्ठ स्वान्निष्ठामात्मना स्थितः. हे महादेवा, माझ्या स्त्रीरूपी मायेने पूर्णपणे मोहित होऊन सुद्धा आपण आपल्या मूळ रूपात राहिला, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. माझ्या मायेला अंत नाही. ती अशा काही गोष्टी करते की ज्यांनी आपली इंद्रिये जिंकली नाही तो तिच्यात गुंतला की कोणत्याही प्रकारे तिच्यापासून आपली सुटका करून घेऊ शकत नाही. आपणच याला अपवाद आहात. तीही माझी गुणमय माया आपल्याला कधी मोहित करणार नाही, कारण सृष्टीसाठी योग्य वेळी तिला कार्यरत करणारा काळ मीच आहे. म्हणून माझी इच्छा असल्याखेरीज ती रजोगुण इत्यादींची उत्पत्ती करू शकणार नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं भगवता राजन श्रीवत्सांकेन सत्कृतः आमंत्र्यतन परिक्रम्य सगण स्वालयन ययौ. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी महादेव शंकराचा गौरव केला. तेव्हा त्यांचा निरोप घेऊन त्यांना प्रदक्षिणा घालून ते आपल्या गणांसह कैलासाला निघून गेले. हे राजा, भगवान शंकरांनी स्तुती करणाऱ्या मोठमोठ्या ऋषींच्या सभेमध्ये पार्वतीला प्रेमाने विष्णुरूपाच्या अंशभूत असणाऱ्या मायेविषयी असे सांगितले, देवी, परमपुरुष परमेश्वर भगवान विष्णूंची माया तू पाहिलीस ना? मी सर्व कलांचा स्वामी आणि स्वतंत्र असूनही त्या मायेपुढे हरलो. मग परतंत्र असणाऱ्या सामान्य जीवांची काय कथा आहे? जेव्हा मी 1000 वर्षांच्या समाधीनंतर जागृत झालो होतो तेव्हा तू माझ्याजवळ येऊन विचारलं होतंस की मी कुणाची उपासना करीत होतो. तुला सांगू का, ते हे साक्षात सनातन पुरुष आहेत.
कालाचे सामर्थ्य यांच्यावर चालत नाही की वेद यांचे वर्णन करू शकत नाही. पार्वती, मी या परमपुरुषाचे ध्यान करत होतो. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्यांनी समुद्र मंथनाच्या वेळी आपल्या पाठीवर मंदराचल धारण केला त्या भगवंताचा पराक्रम मी तुला सांगितला. जो मनुष्य वारंवार या कथेचे कीर्तन आणि श्रवण करतो त्याचे प्रयत्न कधीही निष्फळ होत नाही, कारण पवित्र कीर्ती भगवंताचे गुण आणि लीला यांचे गायन संसारातील सर्व क्लेश नष्ट करणारे आहेत. शुकाचार्य म्हणतात, राजा, मनुर्विवस्वतः पुत्र श्राद्धदेव इति श्रुतः सप्तमो वर्तमानो यस्तदपत्यानि मे शृणु. राजा, विवस्वानाचा पुत्र श्राद्धदेव हा सध्याच्या मन्वंतराचा सातवा मनु आहे. त्याच्या मुलांविषयी ऐक. हे राजा, वैवस्वत मनुचे इक्ष्वाकू, नभग, धृष्ट, शर्याती, नरिष्यंत, नाभाग, दिष्ट, करुष, पृषध्र आणि वसुमान हे 10 मुलं होते. राजा, या मन्वंतरात आदित्य, वसु, रुद्र, विश्वेदेव, मरुद्गण, अश्विनी कुमार आणि ऋभू हे देवांचे गण असून पुरंदर त्यांचा इंद्र आहे. कश्यप, अत्री, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि भारद्वाज हे सप्तर्षी आहेत. या मन्वंतरामध्ये सुद्धा कश्यपापासून आदितीच्या ठिकाणी आदित्यांचा लहान भाऊ वामनाच्या रूपाने भगवान विष्णू परमात्म्यांचा अवतार झाला. राजा, अशा प्रकारे तुला थोडक्यात 7 मन्वंतराचे वर्णन ऐकवले. आता भगवंताच्या शक्तीने युक्त अशा पुढे होणाऱ्या 7 मन्वंतराचे वर्णन ऐक. राजा, मी तुला यापूर्वी 6व्या स्कंधामध्ये सांगितलं होतं की संज्ञा, छाया अशा विवस्वानाच्या 2 पत्न्या होत्या. काही लोकांच्या मते त्यांची वडवा नावाची ही तिसरी पत्नी होती. त्यांच्यापैकी संज्ञेपासून त्यांना यम, यमी आणि श्राद्धदेव असे 3 मुलं झाले. छायेला सुद्धा सावर्णी, शैनेश्वर 2 मुलं आणि तपती नावाची कन्या अशी 3 संताने झाली. तपती ही संवरणाची पत्नी झाली. वडवेचे पुत्र अश्विनी कुमार झाले. 8व्या मन्वंतरात सावर्णी मनु होईल. निर्मोक आणि विरजस्क हे त्याचे पुत्र होतील. त्यावेळी सुतपा, विरजा आणि अमृतप्रभ नावाचे देवगण होतील. विरोचनाचा पुत्र बली या देवांचा इंद्र होईल. 3 पावले भूमी मागणाऱ्या वामनांना याने त्रैलोक्य दिले. ज्या बलीला भगवंतांनी बांधले होते त्यालाच नंतर प्रसन्न होऊन त्यांनी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ अशा सुतल लोकाचे राज्य दिले. त्यावेळी तोच इंद्राप्रमाणे तेथे आहे. यापुढेही तोच इंद्र होईल आणि सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण अशा इंद्रपदाचा सुद्धा त्याग करून परमसिद्धी प्राप्त करून घेईल.
गालव, दीप्तिमान, परशुराम, अश्वत्थामा, कृपाचार्य, ऋषशृंग आणि आमचे वडील भगवान व्यास हे आठव्या मन्वंतरात सप्तर्षी होतील. सध्या ते योग बलाने आपापल्या आश्रम मंडलात राहत आहेत. देवगुह्याची पत्नी सरस्वतीपासून सार्वभौम नावाचा भगवंताचा अवतार होईल. हेच प्रभू पुरंदर इंद्रापासून स्वर्गाचे राज्य काढून घेऊन बलीला देतील. हे राजा, वरुणाचा पुत्र दक्ष सावर्णी नववा मनु होईल. भूतकेतू, दीप्तकेतू हे त्याचे पुत्र होतील. पार, मरीची गर्भ हे देवांचे गण होतील आणि अद्भुत नावाचा इंद्र होईल. त्या मन्वंतरामध्ये द्युतिमान हे सप्तर्षी होतील. आयुष्मानाची पत्नी अंबुधारेपासून वृषभाच्या रूपाने भगवंताचा अवतार होईल. अद्भुत नावाचा इंद्र त्यांनी दिलेल्या त्रैलोक्याचा उपभोग घेईल. उपश्लोकाचा पुत्र ब्रह्मसावर्णी हा दहावा मनु होईल. त्याच्या ठिकाणी सर्व सद्गुण असतील. भूरिषेण हे त्याचे पुत्र होतील आणि हविष्वान, सुकृती, सत्य, जय, मूर्ती हे सप्तर्षी होतील. सुवासन, विरुद्ध हे देवांचे गण होतील आणि शंभू इंद्र होईल. विश्वसृजाची पत्नी विशुचीपासून भगवान विश्वक्सेन नावरूपाने अंशावतार ग्रहण करून शंभू नावाच्या इंद्राशी मैत्री करतील. अत्यंत संयमी असे धर्मसावर्णी 11वे मनु होतील. सत्यधर्म हे त्यांचे 10 पुत्र होतील. विहंगम, कामगम, निर्वाण रुची हे देवांचे गण होतील. अरुण हे सप्तर्षी होतील. वैधृत नावाचा इंद्र होईल. आर्यकाची पत्नी वैधृतेपासून धर्मसेतूच्या रूपाने भगवंताचा अंश अवतार होईल आणि त्याच रूपामध्ये ते त्रैलोक्याचे रक्षण करतील. परीक्षिता, रुद्रसावर्णी हा 12वा मनु होईल. देववान, उपदेव, देवश्रेष्ठ हे त्याचे पुत्र होतील. त्या मन्वंतरामध्ये ऋतधामा नावाचा इंद्र होईल आणि हरित हे देवगण होतील. तपोमूर्ती, तपस्वी, अग्निध्रक हे सप्तर्षी होतील. सत्यसहाची पत्नी सुनृतेपासून स्वधामाच्या रूपाने भगवंताचा अंश अवतार होईल. त्याच रूपात भगवान त्या मन्वंतराचे पालन करतील. परमजितेंद्रिय देवसावर्णी 13वा मनु होईल. चित्रसेन, विचित्र हे त्याचे पुत्र होतील. सुकर्म, सुत्राम नावाचे देवगण होतील. तसेच इंद्राचे नाव दिवसपती असेल. त्यावेळी निर्मोक, त्वदर्श हे सप्तर्षी होतील. देवहोत्राची पत्नी बृहतीपासून योगेश्वराच्या रूपाने भगवंताचा अंशावतार होईल आणि त्याच रूपाने भगवान दिवसपतीला इंद्रपद देतील. इंद्रसावर्णी 14वा मनु होईल. उरु, गंभीर, बुद्धी हे त्याचे पुत्र होतील. त्यावेळेला पवित्र, चाक्षुष हे देवगण होतील आणि इंद्राचे नाव शुची असेल.
राजा, अग्नी, बाहू, शुची, शुद्ध, मागध हे सप्तर्षी होतील. त्यावेळी सत्रायणाची पत्नी वितानापासून बृहद्भानूच्या रूपाने भगवान अवतार ग्रहण करतील आणि कर्मकांडाचा विस्तार करतील. राजा, ही 14 मन्वंतरे भूत, वर्तमान आणि भविष्य अशा तिन्ही कालात चालू असतात. यांच्याचद्वारे 1000 चतुर्युगाच्या कल्पाच्या समयाची गणना केली जाते. राजा, अशा प्रकारे आतापर्यंत झालेले आणि यानंतर होणारे मन्वंतर याचे कथन मी तुला केले. हे ऐकल्यावर राजा म्हणाला, महाराज, मन्वंतरेषु भगवन यथा मन्वादयस्मि मे यस्मिन् कर्मणि ये येन नियुक्तास्तद्वदस्व मे. भगवान, हे मनु आपापल्या मन्वंतरामध्ये कोणाकडून नियुक्त होऊन कोणकोणती कामं करतील ते मला सांगा. तेव्हा शुकाचार्य म्हणाले, राजा, मनु, मनुपुत्र, सप्तर्षी, इंद्र आणि देव हे सर्व भगवंताच्या आज्ञेत आहेत. राजन, भगवंताच्या ज्या यज्ञपुरुष अवतारांचे मी वर्णन केले त्यांच्याच प्रेरणेने मनु हे विश्वाचे व्यवहार चालवतात. चारी युगांच्या शेवटी काळ जेव्हा वेद गिळून टाकतो तेव्हा ऋषी आपल्या तपश्चर्येच्या बळावर पुन्हा त्यांचा साक्षात्कार करून घेतात. त्यांच्यामुळे सनातन धर्माचे रक्षण होते. राजन, भगवंताच्या प्रेरणेने आपापल्या मन्वंतरात अतिशय दक्षतेने सर्व मनु पृथ्वीवर चारी चरणांनी परिपूर्ण अशा धर्माचा प्रसार करतात. संपूर्ण मन्वंतरामध्ये मनुपुत्र देशकालानुसार प्रजापालन करतात. पंचमहायज्ञात ज्यांचा संबंध आहे त्यांच्याबरोबर देव त्या मन्वंतरामध्ये यज्ञभागाचा स्वीकार करतात. इंद्र भगवानांनी दिलेल्या त्रैलोक्याच्या अतुल संपत्तीचा उपभोग घेऊन त्रैलोक्याचे पालन करतो आणि जगामध्ये पुरेसा पाऊस पाडतो. भगवंत युगायुगामध्ये सिद्धांचे रूप घेऊन ज्ञानाचा, ऋषींचे रूप घेऊन कर्माचा आणि योगेश्वरांच्या रूपाने योगाचा उपदेश करत असतात. ते प्रजापतींच्या रूपाने सृष्टी उत्पन्न करतात, राजाच्या रूपाने लुटारूंचा वध करतात आणि वेगवेगळ्या गुणांनी युक्त अशा काळरूपाने सर्वांचा संहार करतात. नामरूपाच्या मायेने प्राण्यांची बुद्धी मूढ झाल्यामुळे ते अनेक शास्त्रांच्या द्वारे भगवंताचा महिमा गातात, परंतु त्यांचे खरे स्वरूप जाणू शकत नाही. मी तुला हा कल्प आणि अवांतर कल्पांचा कालावधी सांगितला. इतिहास जाणणाऱ्या विद्वानांनी प्रत्येक अंशकल्पामध्ये 14 मन्वंतरे सांगितली आहेत. राजा, हे ऐकल्यावरती राजांनी हात जोडले आणि राजा म्हणाला, बले पदत्रयं भूमे कस्माद्धरिरयाचत. महाराज, श्रीहरी स्वतःच सर्वांचे स्वामी आहेत, तर मग त्यांनी दारिद्र्याप्रमाणे बलीकडे 3 पावलं जमीन का मागितली? शिवाय ती मिळाल्यावर सुद्धा त्यांनी बलीला का बांधलं? माझ्या मनात या गोष्टीचे मोठे कुतूहल आहे. पूर्ण काम भगवंताच्याकडून याचना आणि निरपराध्याला बंधन हे काय घडले ते पूर्णपणे मला सांगा. ते शुकाचार्यांनी राजाला कशा प्रकारे सांगितलं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.